दोन विविध घटनेत दोघा मुलींच्या आत्महत्या प्रकरणाचा तपास वेगाने करावा अशी सूचना महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केली.
सोलापुरात नुकत्याच दोन युवतींनी आत्महत्या केली होती. या घटनांमुळे सोलापूर शहर हादरलं होतं. या घटनांची दखल राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी घेत पीडित कुटुंबियांची भेट घेतली. पोलीस तपास अतिशय योग्य दिशेने होत असल्याचं सांगून त्यांनी पोलीस प्रशासनाची पाठ थोपटली. या वेगवेगळ्या घटनात दाखल गुन्ह्यात किती आरोपी अटकेत असून किती हात पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत हा प्रश्न अनुत्तरित असताना पाठराखण हा चर्चेचा विषय ठरला आहे.
सोलापूर शहरामध्ये काही दिवसापूर्वी अनेक घटना घडल्या. या घटना घडत असताना राज्य महिला आयोगाच्या वतीनं या सगळ्या घटनांचा पाठपुरावा केला गेला. पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करत आरोपींना या घटनांमध्ये अटक केलेली आहे. पण आत्महत्याचा प्रकार पाहता कॉलेजवयीन तरुणींनी अशा पद्धतीची आत्महत्या करावी ही कुठेतरी आत्मचिंतन करण्यासाठी, समाजाची मानसिकता बदलण्याचे विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि मग या तिन्ही घटनांमध्ये, म्हणजे या तिन्ही घटना मी तुमच्या माहितीसाठी फक्त याच्यामध्ये फार काही गोपनीय नावं आणि त्यामुळे कुठल्या व्यक्तींना, कुटुंबांना त्रास व्हायला नको, पण या संपूर्ण तिन्ही घटनांमध्ये आरोपींना अटक केलेली आहे. आत्ता मी भेट दिली त्या कुटुंबांना देखील आरोपी ज्यांच्याबद्दल तक्रार दाखल केली होती त्या आरोपींना, एक 3 आरोपी होते, त्याच्यामध्ये पहिल्या आरोपीला पहिल्या दिवशी अटक केली, नंतर दोन्ही आरोपींना हे 2 दिवसांनी अटक करण्यात.
यावेळी पीडित कुटुंबियांनी त्यांना आरोपींना कठोर शासन व्हावं आणि आम्हाला न्याय मिळावा अशी विनंती केली. तदनंतर चाकणकर यांनी सोलापुरात आल्यानंतर पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांची मुख्यालयामध्ये भेट घेऊन याविषयी चर्चा केली. खरं तर सोलापूर शहरामध्ये पूर्वी 302 मारामारी अशा प्रकारच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत होत्या. त्या घटना आता कमी झाल्या असल्या तरी बलात्कार आणि विनयभंग या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे.